आपण हेच विचारूयात. अ, अजून फलटणमधल्या लोकांना काय काय वाटतं? अ, युवकांचं इकडे भैया पळून गेला. खरं तर युवकांचं महत्त्व सगळ्यात महत्त्वाचं असतं. अ, कुठले गाव आहे?
फलटण.
अं, काय तुमच्या परिसरात कशाचा जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
अं, कमळ.
का बरं, कुठल्या मुद्द्यावरून मतदान करणार तुम्ही?
आता काय त्यांनाच बहुमत पडणार ना.
बरं. अ, कमळाचा का तुतारी?
आमच्या भावाकडे जावा की दोन नंबर बंधुराज आमचे बरोबर आहे.
असू द्या, असू द्या, असू द्या, तुम्ही मतदान करणार ना?
हो मग.
कोणाचा जोर आहे तुमच्या भागात?
कमळाला.
या ठिकाणी एक मिनिट बाबा, गाव कुठलं?
वेटणी.
तुमच्या भागात कशाचा जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
कमळ.
कमळ.
आजीला आजी.
अं, आजी, तुमच्या भागात कशाचा जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
काय काय येत नाही.
काय मला ऐकत नाही बाय.
काय होतं एवढं आम्हाला काय एवढं माहित.
कमळ का तुतारी?
कमळ.
कमळ.
नाही तर पैसे किती घेते बघायला.
अं, गाव कुठलं?
मिरगाव.
तुमच्या भागात कशाचा जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
कमळ.
मिरजगाव कुठं आलं?
सातारा.
आप काय तुमच्या भागात कशाचा जोर आहे, कमळाचा का तुतारीचा?
आमच्या भागात दोन्हीचा समान जोर आहे.
बर.
आतापर्यंत कमळाचाच जोर होता, पण राजे गटाने उडी मग घेतल्यापासून ह्या भागात तुतारीचा जोर वाढलाय.
बर. ओके. अ, तरुणांचं अ, मत सगळ्यात महत्त्वाचं असतं. कितवं मतदान आहे?
पहिलंच आहे सर आता.
पहिलंच. आतापर्यंत फक्त बघत आलात मतदान करायचं.
हो.
पहिलं मतदान म्हणजे उत्साह असेल.
हा.
काय तुमच्या भागात कशाचा जोर आहे?
आता राष्ट्रवादीचा.
कुठल्या मुद्द्यावरती अ, तुम्ही मतदान करणार? मुद्दे कुठले कुठले घ्या मतदान करताना?
काय आता पहिल्यांदा आता मित्र पहिल्यांदा विद्यार्थी आहे, त्याच्या त्याच्या रिलेटेड काहीतरी बघणार अगोदर मी.
हो. बर.
म्हणजे शाळेच्या आपल्या एज्युकेशनच्या सुधारणा वगैरे किंवा आमच्या गावाकडच्या काय सुधारणा आहेत त्या बघून अशा प्रकारे करणार मतदान.
बर. बर. बर.
तिथं काय ना आता.
तुमच्या भागात कशाचा जोर आहे?
कशाचं म्हणजे तुतारीचा.
कमळाचा का तुतारीचा? तरुणांचं सगळ्यात महत्त्वाचं. अ, गाव कुठलं?
मॅडिस
डिकसळ. काय तुमच्या भागात कशाचा जोर आहे, कमळ का तुतारी?
आमच्याकडे सध्या तुम्हाला खरं सांगू का, आत्ता म्हणजे कसं झालं या तिकडे शेतकरी सगळे नाराज असल्यामुळं आता सध्या म्हणजे सगळे क- क- तुतारीला द्यायचं का कमळाला द्यायचं हे अजून म्हणजे थोडंसं हे चाललेलं आहे. त्याच्यामुळे लगे लगे कन्फर्म कुणी सुद्धा म्हणजे अजून नक्की नाही.
बर, पण कशाचा जोर आहे तिथं?
जास्त तुतारीचा म्हणजे आहे दूर ते.
आपण फलटणच्या भागामध्ये लोकांची मतं जाणून घेत होतो की साधारणपणे हा जोर काय, ग्रामीण भागाचा वेगळा आणि शहरी भागाचा वेगळा जोर किंवा वेगळा उत्साह.